तुमचा मंत्र जप योग्य प्रकारे होत आहे का? शास्त्रानुसार प्रत्येक मंत्रासाठी वेगळी माळ योग्य असते. चुकीची माळ वापरल्यास मंत्राचा संपूर्ण परिणाम मिळत नाही. तुमच्या जपासाठी कोणती माळ योग्य आहे? चला जाणून घेऊया. शास्त्रानुसार कोणत्या मंत्र जपासाठी कोणती माळ योग्य असते? एकदा पूजा करताना काही जण जपमाळेचा उपयोग करत असल्याचे आपण पाहिलं असेल. जपमाळ ओढण्याचे शास्त्रीय कारण मनाची एकाग्रता हे असलं तरीही मोठी कारण देवाचं नाव असा सर्वसाधारण चित्र आपल्याला पाहायला मिळत. मात्र कोणत्या देवतेचे स्मरण करताना किंवा कोणता मंत्र म्हणताना हाती कोणती माळ असावी याचीही माहिती हिंदू धर्मशास्त्रात आढळते. हिंदू धर्मात पूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. रोज सकाळी घरी आंघोळ केल्यावर पहिल्यांदा घरातल्या देवाची पूजा केल्यानंतर आपल्या आई वडिलांना नमस्कार करून आपण बाहेर पडतो. वेळ असल्यास आपण देवळात जातो, तिथेही वेगवेगळ्या देवांची आपण पूजा करतो. मात्र मंत्र कोणता, त्यांना कोणती माळ हाती असावी असे प्रश्न पडत असतात. नंतर सर्वात सोपा आणि साधा मंत्र म्हणजे ओम. कारण ओम हा परिपूर्ण मंत्र मानला जातो, ज्याने जप ध्यानाचा सराव सुरू असल्याचं सांगण्यात येतं. सर्वप्रथम तुळशीची माळ विशेषतः भगवान विष्णूच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते. याशिवाय भगवान राम आणि श्रीकृष्णाच्या मंत्राचा जप करण्यासाठी तुळशीची माळ वापरणे चांगले म्हटले जाते, कारण धार्मिक भगवान श्रीराम आणि कृष्ण हे दोघेही विष्णूचे अवतार आहेत. त्यानंतर स्फटिकाची माळ होय. स्फटिकाची माळ माता दुर्गेच्या सर्व रूपाच्या मंत्राच्या जपासाठी वापरली जाते. याशिवाय धनाची देवी माता लक्ष्मी आणि श्रीदेवी माता सरस्वती यांच्या मंत्र उच्चारासाठी स्फटिकाची माळ वापरतात. गायत्री मंत्राचा जप करताना स्फटिकाची माळ सुद्धा उत्तम मानली जाते. संरक्षण देणारी, सकारात्मकता वाढवणारी आणि मानसिकता वाढवणारी रुद्राक्ष माळ ध्यान आणि जगासाठी आदर्श मानली जाते. रुद्राक्षाच्या माळेने भगवान शिवाचा जप करणे खूप शुभ मानले जाते. रुद्राक्ष हे भगवान शंकराचे रूप आहे, यामुळे महामृत्युंजय आणि लघु मृत्युंजय मंत्राचा जप करावा. रुद्राक्षाच्या माळेत एकशे आठ मणी असतात, याची आठवण यांचं महत्त्व सुद्धा आहे. त्यानंतर कमलकट्टाची माळ. ही माळ माता लक्ष्मी आणि माता देवी दुर्गा यांच्या मंत्रासारखे वापरले जाते आणि तेही एकशे आठ मणी असतात. जप करताना काही नियमही आहेत, ते म्हणजे जप माळ नेहमी माध्य म्हणजेच मधले बोटाने पुढे सरकवून ती आम्हाला एकमेकांना स्पर्श करून करंगळी आणि तर्जनी मोकळी ठेवून मध्यम येणे मनी पुढे सरकावे. अनामिका आणि अंगठा यात त्याची स्पंदने पोहोचताच त्याने हात रक्तशुद्धी होण्यास मदत मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. नवीन अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ पाठवा आणि आध्यात्मिक माहिती शेअर करा. तुमच्या मतांमध्ये कोणता मंत्र जप करता? कमेंटमध्ये सांगा. शास्त्रानुसार कोणत्या मंत्र जपासाठी कोणती माळ योग्य असते? विविध मंत्र जपासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या माळा योग्य मानल्या जातात. एक. रुद्राक्ष माळ शिव मंत्र, महामृत्युंजय मंत्र, ओंकार जप. दोन. तुळशी माळ विष्णू मंत्र, हरे कृष्ण महामंत्र, नारायण जप. तीन. चंदन माळ श्रीराम मंत्र, देवी मंत्र, लक्ष्मी मंत्र. चार. कमल गट्टा माळ महालक्ष्मी जप, धनप्राप्ती मंत्र. पाच. क्रिस्टल स्फटिक माळ देवी सरस्वती मंत्र, शांतता आणि सकारात्मकता मिळवण्यासाठी.
सहा. नवग्रह माळ, ग्रह शांतीसाठी मंत्र जप. सात. हळद माळ, भगवान गणपती मंत्र, विशेषतः व्यवसाय वृद्धीसाठी. टिप: मंत्र जप करताना मनाची स्थिरता आणि श्रद्धा महत्त्वाची असते. योग्य माळेचा वापर केल्याने जपाचा प्रभाव वाढतो.